सोनाली, डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. मी शिकारी बनलो. आमच्या संगम बंगल्याच्या दिवाणखान्यात तुम्ही आलात की तुम्हाला एका वेगळ्या वातावरणात आल्यासारखं वाटेल. उजव्या भिंतीला ढाण्या वाघाचं सुरेख माउंट दिसेल. डाव्या बाजूला दोन हेड माउंट केलेले चित्ते दिसतील. समोरच्या बाजूला हाफ माउंट केलेला राजा आहे. त्याच्याच खाली आमचा दिवाण आहे. तीच माझी बसण्याची जागा. कोपऱ्यात एक फुल माउंट केलेलं हरिण उभं आहे. ॲक्वेरियमच्या दोन्ही बाजूला कपाटाचं दर्शनी पार्टिशन आहे. त्यावर एक फुल माउंट आणि एक हाफ माउंट असे दोन चित्ते आहेत. एका काचेच्या जारमध्ये भला मोठा नाग आहे. भिंतीवर सिंहकन्या सोनाली, व्याघ्रकन्या गीता यांचे कलात्मक फोटो आहेत. एका भिंतीवर जंगलातल्या जाळीत बसलेल्या चित्त्याचा मस्त फोटो लावलाय. येणारा प्रत्येक जण दिवाणखान्यातील ही सजावट पाहून आश्चर्यचकित होतो आणि पहिला प्रश्न मला विचारतो, या सगळ्या शिकारी तुम्हीच केल्यात का? डॉक्टर असून शिकारीकडे कसं काय वळलात? शिवाय वन्य पशु पण पाळलेत म्हणे तुम्ही. प्रश्नांमागून प्रश्न असे वाढत जातात आणि मग शिकारी संबंधीचं त्यांचं कुतूहल मला पुरवावं लागतं. आत्तापर्यंत मी एकूण 15 शिकारी केल्या आणि 4 वन्य पशु आमच्या बंगल्यात पाळले, त्यांना माणसाळवलं. लोक विचारतात, तुम्हाला शिकारीची आवड कशी लागली? माझं तर असं मत आहे की शिकारी हा जन्मावा लागतो तसा घडवावाही लागतो. माझ्या बाबतीतही असंच घडलं. वन्य पशु पाळण्याचं वेड आमच्या घराण्यात पूर्वीपासूनच होतं. माझ्या वडिलांनी एक मोराची जोडी पाळली होती. आमच्या राहत्या घरातील एका भागात ती ठेवली होती. अजूनही त्या खोलीला मोराची खोली म्हणण्याचाच प्रघात आहे. पिलांना मांजरापासून धोका होता म्हणून राहत्या घरातच रस्त्याला लागून 8 बाय 6च्या एका खोलीत त्यांना ठेवलं होतं. रस्त्यावरून येणारे जाणारे लोक मोर बघत असत. ही मोराची जोडी आमच्याकडे चांगली 10-12 वर्षे होती. आम्हा मुलांचा रविवारचा एक खास कार्यक्रम असे. घरच्यांची नजर चुकवून भडगावपासून 5 मैलांवर असणाऱ्या नगरदेवळे या गावी पवार जहागीरदारांच्या वाड्यात जायचं. वाड्याच्या दर्शनी भागातच त्यांनी एक खरा चित्ता ठेवला होता. हा जिवंत चित्ता पाहणं म्हणजे आमच्या बालमनाला विलक्षण पराक्रम वाटे. स्वतः जहागीरदार ही एक नामांकित शिकारी होते. त्यांनी स्वतः मारलेल्या रान हेल्याचं माउंट केलेलं मुंडकं त्यांनी दिवाणखान्यात लावलं होतं.
तेथील रखवालदाराला आम्ही पोरं या रानहेल्याविषयी आणि चित्त्याविषयी हजार प्रश्न विचारित असू आणि तोही मोठं तिखटमीठ लावून या जंगली जनावरांच्या गोष्टी आम्हाला सांगत असे. नंतर इंग्रजी शिक्षणाकरिता माझी रवानगी धुळ्याला आमच्या वडील भावाकडे करण्यात आली. 7 वर्षांच्या त्या शालेय काळात खूप सर्कशी धुळ्याला येऊन गेल्या. पण सर्कस बघण्यापेक्षा सर्कशीतील शिकारखाना बघण्यातच मला मौज वाटत असे. शिकारखाना बघण्यासाठी 1 आणा दर असे. दुपारी सुद्धा शिकारखाना खुला असे. तिथंही रखवालदार हा आमचा दोस्त. या वाघाचं नाव काय, त्या सिंहाचं नाव काय, सिंहाला आंघोळ कशी घालता, रात्री वाघ डरकाळ्या कसा फोडतो, जनावरांना शिकवताना रिंगमास्टर चिलखत घालतो का, वाघ सिंह काय खातात, असे प्रश्नांमागून प्रश्न आम्ही सोडत असू. हळूहळू त्या प्राण्यांशी आम्ही दोस्ती करत असू. काशीनाथ रघुनाथ पूर्णपात्रे हे माझे काका. आम्ही सारेजण त्यांना बाबा म्हणून हाक मारत असू. त्यांना सुद्धा वन्य पशूंचं मोठं आकर्षण होतं. उत्तर प्रदेशातील एका गोऱ्या अधिकाऱ्याकडून त्यांनी 300 रुपयांची 3 कातडी विकत घेतली होती. बाबांचं सरकार दरबारी वजनही खूप होतं. मी इंग्रजी चौथीत असताना माझे वडील वारले आणि माझं पुढचं सगळं शिक्षण काकांनी केलं. त्यांची मोठी जहागिरी होती, सुरेख आमराई होती, शिवाय ते वकिलीही करत. मोठा दरारा होता त्यांचा. त्यावेळचा माझा छंद म्हणजे घोड्यांना पाणी पाजणं आणि घोड्यावर बसून मनसोक्त फिरणं. आमचे वडील बंधू भैया भाऊ यांना बाबांनी शिकारीकरिता एक बंदूक घेऊन दिली. घोडेगावच्या जंगलात ते शिकारीसाठी बंदूक घेऊन हिंडत. मी सुट्टीत भडगावला आल्यानंतर त्यांच्याकडून बंदुकीची माहिती करून घेत असे. भैयासाहेब पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना इंटर कॉलेजिएट बॉक्सिंग टुर्नामेंट्समध्ये पहिले आले आणि त्यांना चांदीचा इचलकरंजी बॉक्सिंग कप मिळाला. त्यावेळच्या युरोपियन गव्हर्नरांच्या हस्ते बक्षीस समारंभ झाला. बक्षीस समारंभाच्या वेळी गव्हर्नर साहेबांनी माझ्यातर्फे तुला काय बक्षीस हवे असं विचारलं. तेव्हा आमच्या बंधूंनी मला ऑल इंडिया गन लायसन्स आणि शिकारीचं लायसन्स हवं असं सांगितलं. त्याप्रमाणे जळगाव कलेक्टर मार्फत 15 दिवसांच्या आत त्यांना एक आधुनिक बंदूक ऑल इंडिया लायसन्ससह मिळाली. भैया भाऊंचा शिकारी पोशाख आणि ऐट मला मोही निघाली. मला त्यांच्या बंदुकीचं आकर्षण वाटायचं. माझे मित्रही मला विचारत, ए शांताराम, तुमच्याकडे खरी बंदूक आहे ना? मग मीही ऐटीत सांगे, अरे आमचे भैया भाऊ बडे शिकारी आहेत, बंदूक तर काय मस्त आहे त्यांची. भैया भाऊंकडे लोक येत आणि शिकारीच्या गप्पा चालत. त्या मैफलीत आम्हीही कुठेतरी डोकं खुपसून बसत असू. अरे यार, काय मजा आली जंगलात, अशा गप्पा सुरू झाल्या की माझ्या अंगावर रोमांच येत.
याच छायेत मी वाढलो. शिकारीचीच स्वप्न रंगवली आणि मनात अंकुर रुजला की आपण पण शिकारी व्हायचं. मॅट्रिक झाल्यावर मी पुण्याच्या सप महाविद्यालयात दाखल झालो. माझी उंची, कमावलेलं शरीर, साहसाची आवड या साऱ्या गोष्टींमुळे मला त्यावेळच्या युनिव्हर्सिटी ट्रेनिंग कॉर्प्स म्हणजे UTC मध्ये सहज प्रवेश मिळाला. UTCची प्रत्येक गोष्ट मी मनापासून करत असे, त्यात प्रावीण्य मिळवत असे. त्यामुळे आमचे प्लॅटून ऑफिसर श्रीयुत दबडधाव यांच्या मी विशेष मर्जीतला झालो होतो. हे शिक्षण घेत असताना मला बंदुकीची सर्व माहिती मिळाली. रायफल शूटिंगचा मी भरपूर सराव केला आणि शिकारी होण्याच्या माझ्या उद्दिष्टांच्या दिशेने प्रगती झाली. नंतर मी मेडिकलला गेलो, डॉक्टर झालो आणि चाळीसगावला दवाखाना सुरू केला. आमच्या चाळीसगावच्या दक्षिणेस 8 मैलांवर सातमाळ्याचा डोंगर सुरू होतो. जामनेरपासून सह्याद्रीला काटकोन करून हा डोंगर पसरला आहे. येथूनच दक्षिणेचा पठार सुरू होतं. धुळे चाळीसगाव औरंगाबाद रस्ता याच डोंगरात असलेल्या औटरम घाटातून जातो. हा घाट पूर्वी अतिशय रुंद होता. आता तो बऱ्याच ठिकाणी रुंद करण्यात आला आहे. औटरम हा त्या भागातील भिल्ल सैन्य तुकडीचा प्रमुख होता, त्यामुळे त्याचं नाव या घाटाला दिलंय. पूर्वी या घाटाच्या आजूबाजूला आणि डोंगर पायथ्यापासून 1.5-2 मैल किर्र झाडी होती. शनिवारी चाळीसगावचा बाजार भरतो. बाजाराच्या दिवशी बाजार झाल्यानंतर परत जाताना खेडूतांना या घाटात लुटण्यात येत असे. म्हणून घाटाच्या पायथ्याशी आणि माथ्यावर पोलीस चौक्या बसवण्यात आल्या होत्या. आताही चौक्या आहेत, पण त्या मराठवाड्यातील कापूस धान्य इकडे येऊ नये आणि इकडचा माल पलीकडे जाऊ नये म्हणून. याच रस्त्यावर चाळीसगावपासून 4 मैलांवर रांजणगाव आहे. वाल्मिकी ऋषी म्हणून प्रसिद्ध असलेल्या वाल्याचं हे गाव. वाटमारी करून बरीचशी रांजणं वाल्यानं संपत्तीने भरून ठेवली होती, म्हणून त्या गावाचं नाव रांजणगाव असं पडलं. मुख्य रस्त्यापासून अर्धा मैल आत आणि रांजणगावच्या विरुद्ध बाजूला वालझरी म्हणून एक स्थान आहे. त्या ठिकाणी वाल्याकोळी तपश्चर्या करून वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. त्या स्थानाजवळून एक नाला वाहतो. वाल्मिकी मंदिराजवळ मोठा डोह आहे. शेजारीच मारुतीचं आणि शंकराचं अशी 2 मंदिरं आहेत. डोंगराच्या उत्तरेस पायथ्याशी 1-1.5 मैलांच्या अंतराने छोटी छोटी खेडी वसलेली आहेत. अशा या सर्व खेड्यांमधील खेडूत बाजाराकरिता, औषधोपचाराकरिता आणि कोर्ट कचेरीच्या निमित्ताने चाळीसगाव येत असत. एकदा चाळीसगावापासून 10 मैलांवरच्या पाटणा या खेड्यामध्ये मी रोगी तपासायला गेलो होतो. तेव्हा खेडूत मला सांगू लागले, डॉक्टर साहेब, या आजूबाजूच्या जंगलात वाघानं फार धुमाकूळ घातलाय. सारखा जनावरांवर पहारा ठेवावा लागतो. काय करावं समजत नाही.
गावकऱ्यांचा आधार म्हणजे पोलीस पाटील. त्या काळी तिथं बाबूराव शितोळे नावाचे पोलीस पाटील होते. अंगाने जाडजूड आणि उंचीने कमी. आजूबाजूच्या लोकांवर वचकही चांगला. मनाने अतिशय सज्जन. मला शिकारीला मदत करण्याची त्यांची इच्छा होती. त्यामुळे त्यांचं आणि माझं लवकरच सूत जमलं. आपण सर्व मिळून वाघाचा बंदोबस्त करूया असं मी त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे गाळा झाला की मला बोलवायला पाठवण्याचं सर्वांनी कबूल केलं. शिकारीकरिता बंदूक खरेदी केली की संपलं अशी माझी समजूत. बंदूक विकत घेणं हे बाजारात इतर वस्तू घेण्यास जाण्याइतकं सोपं नाही. पोलीस कचेरीत जाऊन मी याविषयी तपास केला तेव्हा आपल्याला बंदूक मिळवायलाच 6-7 महिन्यांचा काळ लागेल असं माझ्या लक्षात आलं. आणि केव्हा तरी हे करायला पाहिजेच म्हणून मग त्याच्या तयारीलाही लागलो. प्रथम डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे बंदुकीचा परवाना मिळवण्याकरता अर्ज केला. 1.5 महिन्यांनी चाळीसगावचे फौजदार साहेब तो अर्ज घेऊन माझ्याकडे आले. बंदूक कशाकरिता पाहिजे, तुमच्या घरी बंदुकीचा परवाना पूर्वी कुणाकडे होता का, वगैरे बरीच प्रश्नोत्तरं झाली. काही दिवसानंतर फौजदार साहेब रस्त्यात भेटले तेव्हा त्यांनी त्यांच्याकडून काही हरकत नाही असं सांगितलं. त्यानंतर 1-2 महिन्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून बंदूक ठेवण्याचा आणि 50 काडतुसं बाळगण्याचा परवाना मला मिळाला. त्यात 3 महिन्यात बंदूक विकत घेण्याची मुदत घालण्यात आली. जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस कस्टडीत काही जप्त केलेल्या बंदुका असतात असं समजल्यावर त्यातून एखादी चांगली बंदूक मिळाली तर बघावी म्हणून एकदा मी जळगावी जाऊन आलो. परंतु मनासारखी बंदूक मला तिथं मिळाली नाही. माझ्या भावाची म्हणजे भैयाभाऊंची बंदूक होती, ती मिळाली तर फारच उत्तम म्हणून मी भडगावच्या काकांना विचारलं. त्यांनी ती बंदूक शंकरराव पाथरीकर यांना विकल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनीही ती काही वर्षांपूर्वी जळगावचे सावदेकर देशमुख यांना विकल्याचं समजलं. त्यावेळी श्रीमती आनंदीबाई देशमुख यांचे दिवाणजी दत्तोपंत कुलकर्णी यांच्या हातात सर्व गोष्टी असल्याचं कळलं. त्यांनी बंदूक विकण्याबद्दल नकार दिला आणि मोठ्या बंधूंची बंदूक आपल्याजवळ असावी ही माझी इच्छा दुरावली. काही दिवसांनी माझे मित्र खेडगावचे श्रीयुत मोतीशेठ ताथेड माझ्याकडे औषधोपचाराच्या निमित्ताने आले असताना बंदुकीविषयी प्रश्न निघाला. त्यांचं भाऊबंदकीचं भांडण होतं. त्यांच्या भाऊबंदांपैकी कुणीतरी कलेक्टरकडे अर्ज केला की मोतीशेठकडे बंदूक असल्यानं ते आम्हाला मारण्याची धमकी देत असतात. तेव्हा कलेक्टरने त्यांचा बंदुकीचा परवाना काढून घेतला आणि त्यांना बंदूक पोलीस कस्टडीत त्वरित जमा करण्यास कळवलं. 6 महिन्यांच्या आत त्यांनी आपली बंदूक परवानाधारक व्यक्तीला विकावी असंही बजावलं. तेव्हा तूर्त तरी माझ्या नावावर बंदूक करून द्यायला मोतीशेठ तयार झाले.
आपण बंदूक विकायला काढली म्हणजे घेणारे कमी किमतीत मागतात. चांगलं गिऱ्हाईक मिळालं तरच आपण ती विकून टाकू, असंही जाता जाता त्यांनी सांगितलं. मलाही ते पटलं. ताबडतोब जळगावला जाऊन मी हा व्यवहार पुरा केला. बंदूक 12 बोअरची, 28 इंच लांब, डबल बॅरल आणि इंग्लिश मेकची होती. जळगावहून परत येताना काही 4 नंबर, 6 नंबर, LG आणि बॉल अशी 30 काडतुसं मी घेऊन आलो. पक्ष्यांकरिता 4 आणि 6 नंबर आणि वन्य पशूंकरिता LG आणि बॉल उपयोगी पडतात. LG म्हणजे काडतुसे आणि 5 छरे ह्यांची व्यापकता जास्त असते. बॉलमध्ये फक्त एकच छरा असतो आणि त्यांना छोटंसं छिद्र पडतं. यानंतर शिकार लायसन्स मिळण्यासाठी Chief Wildlife Preservation Officer Pune यांच्याकडे अर्ज करून त्यासोबत 60 रुपयांचं चलनही पाठवलं. काही कामाकरिता पुण्यास आलो असताना जंगल खात्याच्या ऑफिसमध्ये जाऊन लायसन्स लवकर मिळण्याबद्दल प्रयत्न केले आणि त्याचा उपयोग झाला. थोड्या दिवसात मला शिकारीचं लायसन्स मिळालं आणि अशा रीतीनं माझी शिकारीची तयारी पूर्ण झाली. धन्यवाद.